मित्रांनो, जेव्हा आपण अडचणीमध्ये असतो, संकटात असतो, दुःखात असतो, काय करावे हे कळत नाही, व्यापारात लॉस, नोकरीत प्रगती नाही किंवा अनेको प्रश्न असतात आणि कोणी मदत करायला येत नाही, काय करू हे कळत नाही, कुठे जाऊ हे कळत नाही, तेव्हा आपण विचार करतो, खूप विचार करतो आणि मग थकून हार मानून घरी येतो, घरात बसतो आणि शेवटी त्या भिंतीवर जेव्हा आपली नजर पडते आणि ही स्वामींची ओळ आपल्याला दिसते तेव्हा एक शक्ती, एक ताकद निर्माण होते. म्हणून ही ओळ अशा जागेवर लिहायची जिथे आपण रोज बसतो आणि आपली नजर त्या भिंतीवर रोज जाते. दिशा कोणतीही असेल, दिशेला महत्त्व नाही. तुम्ही जिथे बसतात, बेडरूममध्ये जास्त वेळ घालवतात तर समोर ही ओळ लावा, हॉलमध्ये सोफ्यावर बसतात तर समोर ही ओळ लावा, कुठे दुसऱ्याकडे रोज बसतात किंवा रोज त्या भिंतीवर तुमची नजर जात असेल रोज, तर तिथे ही ओळ लावा किंवा लिहा. ही ओळ आहे, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जेव्हा आपण अडचणीत असतो, दुःखात असतो, काय करावे हे कळत नाही, प्रश्नांची उत्तरे मिळत नाही, जेव्हा आपण रोज घरी येऊ थकून हार मानून, ओळ आपल्याला दिसेल तेव्हा एक शक्ती येते आणि वाटतं की कोणीतरी आहे, कोणीतरी मला बोलत आहे की भिऊ नकोस बाळा, मी तुझ्या पाठीशी आहे. तेव्हा आपण पुन्हा उभं राहतो, पुन्हा जंग जिंकतो, पुन्हा आपण सगळं मिळवतो, पुन्हा आपल्याला प्रश्नाची उत्तरे मिळतात, मार्ग मिळतात. म्हणून ही ओळ आपण भिंतीवर लिहून ठेवायची आहे किंवा याचे स्टिकर मिळतात, ते स्टिकरसुद्धा तुम्ही आणून चिटकवू शकता. धन्यवाद.